मित्रांनो, तो पेशाने शिक्षक असल्यामुळे तो डोक्याने खूपच जरा हुशार होता. त्याने वीसपेक्षा जास्त महिलांचा मर्डर केला होता. तो तरुण पोरींना पूर्ण प्लॅनिंगने आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचा. असाच काहीसा प्रकार जून दोन हजार नऊमध्ये एक मुलगी त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकणार होती. एक दिवशी कर्नाटकमधील हसन एस टी स्टँडच्या लेडीज टॉयलेटचा दरवाजा दिवसरात्र बंद होता. खूप वेळा दरवाजा वाजवून पण दरवाजा कोणीच उघडत नव्हतं. मग तेथील लोकांनी दरवाजा तोडायचा निर्णय घेतला. दरवाजा तुटल्यावर आत जे काही दिसलं ते खूप भयानक होतं. त्या टॉयलेटमध्ये एकवीस वर्षाच्या पोरीची डेड बॉडी होती. तिच्या अंगावर लग्नाचा शालू होता आणि हातावर मेहंदीसुद्धा होती आणि तिच्या तोंडातून फेस यायला लागला होता. मित्रांनो, अशी घटना काही पहिल्यांदाच घडली नव्हती. याच्या अगोदर पण दोन हजार तीन ते दोन हजार नऊमध्ये केरळपासून ते कर्नाटकपर्यंत एस टी स्टँडच्या टॉयलेटमध्ये एकोणीस पोरींच्या डेड बॉडीज सापडल्या होत्या. पण पोरींच्या या हत्येमागे कोण नराधम आहे हे पोलिसांना अजून पण कळालं नव्हतं. मित्रांनो, ही गोष्ट आहे मोहन कुमार उर्फ सायनाइड मोहनची. दोन हजार नऊच्या काळात केरळमध्ये एका जमावाचं आंदोलन चाललेलं. त्यांच्या आंदोलनाचा विषय म्हणजे दोन हजार नऊमध्ये जून महिन्यात अनिता नावाची पोरगी केरळमधून गायब झालेली. अनिता जेव्हा गायब झाली त्यावेळेस एक अफवा पसरली की ती एक मुस्लिम पोराबरोबर पळून गेली आहे, त्यामुळे ही घटना लव जिहादची आहे अशी लोकांमध्ये अफवा पसरली. ही गोष्ट जेव्हा तिथल्या लोकांना कळली त्यावेळेस त्या लोकांनी पोलीस स्टेशन बाहेर आंदोलन सुरू केलं. यावेळी त्या संतप्त जमावाने पोलीस स्टेशन जाण्याची धमकी दिली होती. त्यानंतर प्रथमच पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करण्यास सुरुवात केली आणि महिन्याभरात या प्रकरणाचा छडा लावायचं ठरवलं. पोलिसांनी पहिल्यांदा अनिताचे कॉल डिटेल्स चेक केले तेव्हा त्यांना कळालं की हा नंबर अनिताचा नसून कावेरी नावाच्या महिलेचा आहे. जेव्हा पोलीस कावेरीच्या घरी पोचले तेव्हा त्यांना कळले की ती पण अनेक महिन्यांपासून बेपत्ता आहे. हे ऐकून पोलीस पण कन्फ्यूज झाले. यानंतर कावेरीची पण कॉल डिटेल्स जेव्हा चेक केली तेव्हा पोलिसांना समजलं की पोलिसांना पुष्पा नावाच्या मुलीचा नंबर सापडला. त्यानंतर जेव्हा पोलीस पुष्पाच्या घरी गेले तेव्हा तिथे पण असाच सेम प्रकार घडला होता. पुष्पा पण तिथून बेपत्ता होती. यानंतर पोलीस चांगले चिंतेत पडले आणि त्यांनी एकामागून एक लिंक जोडण्यास सुरुवात केली आणि शेवटी मंगरुळमधल्या एका गावाशी त्यांची लिंक सापडली. या गावात बेपत्ता झालेल्या एका मुलीचा फोन सुरू होता आणि इतर मुलींचे फोन बंद होते. त्यानंतर पोलिसांनी त्या मोबाईलवर ॲक्टिव्ह असलेल्या नंबरवर फोन केला आणि तो फोन धनुष नावाचा पोरगा चालवत असल्याचे समजले.
पोलीस ताबडतोब त्या गावात गेले आणि धनुषला रिमांडमध्ये घेतलं. धनुषने पोलिसांना सांगितलं की त्याचा काका मोहन कुमारने त्याला हा फोन वापरायला दिला आहे. त्यानंतर पोलिसांनी मोहन कुमारला ताब्यात घेऊन चौकशी केली. जेव्हा पोलिसांनी मोहन कुमारला थर्ड डिग्री दिली त्यावेळेस त्यांना सगळं खरं खरं सांगायला सुरुवात केली. मोहन कुमारनं जे पोलिसांना सांगितलं ते ऐकून पोलिसांनाही धक्का बसला. मोहन कुमारनं सांगितलं की जो गरीब बाप पोरीच्या लग्नात हुंडा देऊ शकत नव्हता किंवा ज्यांच्या पोरींचे लग्न होत नव्हती त्या मुलींना तो प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचा आणि हुंड्याशिवाय लग्न करायला सांगायचा. त्यानंतर तो मुलींना लग्नाच्या बहाण्याने आपल्याकडे बोलवून दुसऱ्या दिवशी लग्न करण्याचे आश्वासन देऊन रात्री त्यांच्याशी शारीरिक संबंध ठेवायचा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कोणत्या ना कोणत्या बहाण्याने तो त्या मुलीला शौचालयात जाऊन गर्भनिरोधक गोळ्या घेण्यास सांगायचा. डोक्यानं जरा हुशार आणि शिक्षक असल्यामुळे मोहन कुमारनं त्या गोळ्यांमध्ये आधीच सायनाइड मिक्स केलं होतं. मित्रांनो, सायनाइड प्रत्येक दुकानात मिळत नसल्यामुळं आणि ते सर्वांना दिलं जात नसल्यामुळं मोहन कुमार यानं एक आयडिया शोधली. मोहन कुमार ज्वेलरी शॉपमध्ये एक सोनार असल्याचं सांगून गेला आणि तेथील केमिकल विक्रेत्याकडून सायनाइड विकत घेतलं. मित्रांनो, सायनाइड हे दागिने पॉलिश करण्यासाठी वापरलं जात होतं, त्यामुळे मुलींचा जागीच मृत्यू व्हायचा. यानंतर तो त्यांचे दागिने घेऊन तिथून पळून जायचा.